पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, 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 hallelujah. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्ही आज पाहणार आहोत मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 6 ओवी 22 आणि 23. सुंदर वचन आमच्यासाठी प्रभू सांगत आहे. या वचनामध्ये प्रभू आम्हाला म्हणत आहे, डोळा शरीराचा दिवा आहे, ह्यास्तव तुझा डोळा निर्दोष असला तर तुझे संपूर्ण शरीर प्रकाशमय होईल, पण तुझा डोळा सदोष असला तर तुझे संपूर्ण शरीर अंधकारमय होईल. ह्यास्तव तुझ्यातील प्रकाश जर अंधकार असला तर तो अंधार केवढा होईल. प्रियजनो, प्रकाश हे सर्वांना आवडतो आणि मग आमचं जीवन प्रकाशमय व्हावं म्हणजे प्रकाशमय आनंदित जीवन, काहीही लपाछिपी नाही, प्रकाशमय. तर हे प्रकाशमय जीवन बनण्यासाठी हा आमचा जो डोळा आहे, हा डोळा शरिराचा दिवा आहे असं म्हणतात. शरीराचा दिवा, हा डोळा शरीराचा दिवा आहे. आणि ह्या डोळ्याद्वारे आम्ही काय करतो, आम्ही आमच्यामध्ये प्रकाश घेतो डोळा, ह्या डोळ्याद्वारे. आणि समजा हे शरीर आपण जेव्हा हा डोळ्याद्वारे प्रकाश घेऊन हा आपण प्रकाशमय होतो, म्हणजे प्रकाश म्हणजे सत्य, आम्ही सत्य ओळखतो, सत्याला आम्ही स्वीकार करतो, तेव्हा आमचं संपूर्ण शरीर प्रकाशमय होते, संपूर्ण शरीर प्रकाशमय होते. परंतु आपण जेव्हा ह्या डोळ्याद्वारे अंधकार घेतो म्हणजे मग आमचे शरीर, संपूर्ण शरीर अंधकारमय बनते. प्रियजनो, ह्या डोळ्याचा आपण चांगला वापर करावा. ह्या डोळ्याद्वारे आम्ही सत्य स्वीकार करावा. ह्या डोळ्याद्वारे आम्ही चांगल्या चांगल्या गोष्टी आपण अवगत करावा. हा डोळा वाईटाकडे जाऊ नये, हा डोळा वाईट पाहू नये, हा डोळा वाईटाला गोळा करू नये, तर हा डोळा सत्याला गोळा करणारा, सत्याला आमंत्रण देणारा, सत्याला स्वीकार करणारा असावा. ह्या डोळ्याद्वारे आम्ही प्रकाशमय बनलं पाहिजे. आमचं जीवन प्रकाशमय झालं पाहिजे आणि आम्ही प्रकाशमय होऊन एक चांगलं आनंदित जीवन, देवाला आवडणारं जीवन, असं जीवन जगलं पाहिजे. त्याच्यासाठीच प्रभू येशू म्हणत आहे की तुमचा डोळा तुमच्या शरीराचा दिवा आहे. आमचा डोळा खरोखर आमच्या शरीराचा दिवा असावा. आमचा डोळा आम्हाला दाखवून द्यावं का मी काय करत आहो. म्हणून आम्ही ह्या डोळ्याद्वारे आम्ही दोषी ठरू नये, पण आपण निर्दोष व्हावं. डोळ्याद्वारे आम्ही अन्याय अंदर घेऊ नये, ह्या डोळ्याद्वारे आम्ही स्वार्थ बनू नये, परंतु ह्या डोळ्याद्वारे आम्ही दुसऱ्यांना एक आमचं जीवन दुसऱ्यासाठी जीवन जगणारं, दुसऱ्याला प्रकाश देणारं, दुसऱ्याची सेवा करणारं जीवन, एक चांगलं जीवन जगण्यासाठी आम्ही प्रयत्न करावं. प्रियजनो, प्रभू येशूने हे वचन सांगताना प्रभू येशूची हीच इच्छा आहे की आमचं संपूर्ण शरीर आम्ही प्रकाशमय करावं आणि ते आमच्या डोळ्याद्वारे आम्ही करू शकतो. आम्ही डोळ्याद्वारे प्रकाश अंदर घेऊन या शरीराला प्रकाशमय करू शकतो. प्रियजनो, आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभूला सांगूया, प्रभू, हा माझ्या डोळ्याला एक चांगली सवय, एक निर्दोष असल्याचं एक सवय, एक वाईटापासून दूर राहण्याची सवय ह्या डोळ्याला दे. माझे डोळे वाईटाकडे जाऊ नये, माझी नजर वाईटावर पडू नये, या माझ्या डोळ्याने मी वाईटाला माझ्या शरीरामध्ये आणू नये, तर मी ह्या डोळ्याद्वारे आम्ही माझ्या जीवनामध्ये प्रकाश आणावं आणि माझं संपूर्ण शरीर प्रकाशमय व्हावं अशी मला कृपा दे, असे आम्ही प्रार्थना करूया.